500 आणि 1000च्या नोटांची रक्कम ही जप्त करण्यात आल्याच्या राज्यात आज दोन घटना उघडकीस आल्या आहेत. एक घटना ही Nagpur मध्ये घडली आहे. Nagpur-अमरावती रस्त्यावरती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 1 कोटी रुपयांची रक्कम ही जप्त केली आहे. गोंडखैरी टोलनाक्याजवळ ही कारवाई करण्यात आली. एका वाहनातून ही रक्कम नेली जात असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून ही 1 कोटी रुपयांची रोकड जप्त केली आहे. यामध्ये 500 आणि 1000च्या नोटांचा समावेश आहे. Nagpur पासून 40 किलोमीटर अंतरावरती ही कारवाई करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून ही रोकड नेमकं कोण घेऊन जात होतं याबद्दलची अजून माहिती देण्यात आली नसली तरी सुद्धा हा काळा पैसा असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. दुसरीकडे पुण्यामध्ये 500 आणि 1000 रुपयांच्या जुना नोटा असलेली तब्बल 1,12,50,000 रुपयांची रोकड ही जप्त करण्यात आली आहे. पुणे पोलीस आणि प्राप्तिकर विभागाच्या संयुक्त कारवाईने ही कारवाई करण्यात आली. यामध्ये पुण्यात आज शुक्रवारी सकाळी पुण्यातील लष्कर परिसरामधून ही रक्कम ही जप्त करण्यात आली आहे. जुन्या नोटांना हा 25% कमिशनवरती जुन्या नोटा बदलून देण्यासाठी ही रक्कम नेली जात होती असं सांगण्यात येत आहे. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta.com.